राज्यात पुन्हा एकदा कोरोनाची धास्ती ही वाढत चाललेली आहे. मुंबईमध्ये कोरोनाचे त्रेपन्न रुग्ण हे आढळलेले आहेत, तर पुण्यात देखील कोरोनाचा रुग्ण हा सापडलेला आहे. केएम रुग्णालयामध्ये दोन कोरोनाग्रस्त रुग्णांचा मृत्यू झालेला होता आणि त्यामुळे खळबळ माजलेली होती. अभिनेत्री शिल्पा शिरोडकरसह I P L मधील क्रिकेटरला देखील कोरोनाची लागण झालेली आहे. I P L cricketer Travis हेडला कोरोनाची लागण झाल्याचं आता उघडकीस आलेलं आहे. कोरोनाचा सौम्य व्हेरियंट असल्याचा वैद्यकीय तज्ज्ञांचा दावा आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका, मात्र काळजी घ्या अशा प्रकारचं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. कोरोनाची धास्ती ही पुन्हा एकदा वाढलेली आहे. मुंबईमध्ये कोरोनाचे त्रेपन्न रुग्ण हे सापडलेले आहेत. त्याचबरोबर पुण्यात देखील कोरोनाचा रुग्ण सापडलेला आहे. केईएममध्ये दोन रुग्णांचा मृत्यू देखील झाला आहे.
कोरोनाच्या संदर्भामध्ये सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. पण आपण ज्या पद्धतीने म्हणतोय त्या पद्धतीने तेवढा corona या ठिकाणी अजून वाढलेला नाहीये किंवा दिसत नाहीये. माइल्ड त्याचे थोडेसे सिम्पटम्स काहीतरी त्या ठिकाणी दिसत आहेत. पण या संदर्भामध्ये काळजी करण्या म्हणजे काळजी घेण्याच्या सूचना सर्व मेडिकल कॉलेज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, ग्रामीण भागातले सगळे हॉस्पिटल आहेत, दोन्ही विभाग मेडिकल एज्युकेशन आणि आरोग्य खात्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.